नमस्कार मंडळी, तर आज आपण मळलेली कणिक इडली पात्रामध्ये वाफवून मस्त असा एक पोटभरीचा खानदेशामध्ये स्पेशल बनवला जाणारा भन्नाट चवीचा अफलातून पदार्थ बनवतोय. बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढा चवीला जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, हे बघा. तर सर्वात अगोदर ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी मसूरची डाळ यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव वाटी मुगाची डाळ यामध्ये घालूया. आता ह्या तीनही डाळींपैकी तुमच्याकडे एखादी डाळ नसेल तर ती डाळ तुम्ही स्किप करू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ आपली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण आता ही कुकरमध्ये काढून घेऊया. डाळ आपली कुकरमध्ये काढून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. डाळीमध्ये पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर हे छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे आपला हा पदार्थ छान असा खुसखुशीत होईल. आता हे घातलेलं कडकडीत तेलाचं मोहन पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे तेलाचं मोहन पिठाला छान असं लावून झालेलं आहे. हे बघा, पिठाची आपली छान अशी मूठ वळतीये, म्हणजे आपलं हे तेलाचं मोहन पिठाला छान असं लागलं गेलं आहे असं समजायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं कोमट पाणी घालायचंय आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हाताला सोसवेल एवढं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून पिठात घालायचंय आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचंय. छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून झालेला आहे. हे बघा, इतका मौसूद मी मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटे चांगला मुरू द्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे ना तो चांगला भिजेल. तर इकडे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे. आपण आता हा कुकर थंड करून घेऊया. कुकर थंड झाला त्यानंतर त्यावरचं मी झाकण काढलं तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ आपल्याला चमच्याने चांगली घोटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ छान अशी घोटून झालेली आहे आणि डाळ छान अशी घट्टही झालेली आहे. आता यामध्ये मी पुन्हा एक ग्लास भरून गरम पाणी घालतेय. आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ही डाळ छान अशी घोटून झालेली आहे, मिक्सही करून झाली. आपण आता ह्या डाळीला मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर हा टोमॅटो देखील आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता ही आलं लसूणची पेस्ट देखील आपल्याला एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे, कारण आपण डाळ शिजताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घोटलेली डाळ घालायची आहे. आता ही डाळ आपण चांगली मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया.
डाळ आपली चांगली मिक्स करून झाली की ह्या डाळीला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या डाळीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता सगळ्यात लास्ट यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत चटपटीत अशी डाळ बट्टी बनवतोय. तर इथे आपली ही डाळ बनवून तयार आहे. बट्टी बनवायला घेऊया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत, यावर तुम्ही झाकण काढतेय. तर तुम्ही बघू शकताय आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ आपलं चांगलं एकजीव करून झालं की चपातीप्रमाणे याचे आपल्याला गोळे काढून घ्यायचे आहेत. हातावर छान असं गोल करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे चार गोळे बनून तयार झालेले आहेत. आपण आता हे चपातीप्रमाणे लाटून घेऊया. तर हा गोळा मी पोलपाटावर ठेवून घेते. आता यावर आपल्याला सुक्कं पीठ अजिबात घालायचं नाहीये. सुक्कं पीठ न घालताच याला चपातीप्रमाणे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा चपातीप्रमाणे पातळ असा लाटून झालेला आहे. हे बघा, आता यावर आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तर तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचंय. चपातीला आपल्या तेल लावून झालं की चपातीच्या दोन्ही बाजू आपल्याला अशा फोल्ड करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावर देखील आपल्याला तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर पुन्हा आपल्याला याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर या घडीची आपल्याला ही दोन्ही टोकं गुंडाळत गुंडाळत मध्यभागी आणायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता इकडची देखील बाजू आपण गुंडाळून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला जॉईंट करायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली ही बट्टी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बट्ट्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या बट्ट्या बनवून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. आता ह्या बट्ट्या आपण यावर ठेवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने या बट्ट्या आपल्याला यावर ठेवून घ्यायच्या. त्यानंतर ह्या बट्ट्या आपल्याला वाफवून घ्यायच्या. त्यासाठी इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला या बट्ट्या दहा ते पंधरा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या बट्ट्यांची साईज थोडीशी मोठी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचं आहे. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या बट्ट्या चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या बट्ट्या थंड करून घेऊया. तर इथे आपल्या ह्या बट्ट्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या कट करून घेऊया. तर एका बट्टीचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने batti आपली कट करून झाली की याच्या लेअर आपल्याला हलक्या हाताने अशा मोकळ्या करायच्या आहेत. खूप जास्त मोकळ्या करू नका, नाहीतर तेलामध्ये टाकल्यानंतर ह्या सुटू शकतात. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे आपल्या सगळ्या बट्ट्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. तेल आपलं थोडंसं नॉर्मल गरम झालं की यामध्ये आपल्याला बट्ट्या सोडून तळून घ्यायच्या. आपण आता यामध्ये बट्ट्या सोडून घेऊया. बट्ट्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ह्या बट्ट्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या या बट्टीला मस्त अशा लेअर सुटलेल्या आहेत. हे बघा, आणि आपल्या बट्टीचा रंगही बदललाय, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपली ही batti तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बट्ट्या तळून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या बट्ट्या तळून झालेल्या आहेत. यामधली एक batti मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, वरनं छान कुरकुरीत आणि आतमधनं मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. हे बघा. तर अशा पद्धतीने आपली ही dal batti बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.